बाजारसावंगी येथील कार्तिक पेट्रोलियम येथे कृषोत्सव, रक्तदान आणि कृषी अवजार साहित्य प्रदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारत पेट्रोलियमचे मॅनेजर अमित नासकर हे होते. शेतकऱ्यांनी यापुढे शेती ही पारंपरिक शेती न करता काळाची गरज ओळखून नवनवीन तंत्रज्ञानाचा अंगीकार करत शेती केल्यास शेती ही शेतकऱ्यांसाठी अधिक फायद्याची ठरणार असल्याचं मत सेवानिवृत्त कृषी अधिकारी डी एस कुलकर्णी यांनी व्यक्त केले. सर्व शेतकऱ्यांनी कापूस, मका, अद्रक या पिकाकडे न वळता जवस, राळे आणि तेलवर्गीय पिके घ्यावीत असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मागणी वाढल्यास सीएनजी सुविधा उपलब्ध केली जाणार असल्याचं मत अमित नासकर यांनी सांगितले. याप्रसंगी रक्तदान शिबिर, शेतीविषयक अवजारे आणि औषधांच्या प्रदर्शनात शेतकऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. याप्रसंगी कल्याण चव्हाण, आशुतोष देव, रोहित गंगवार, नाना गायकवाड, सरपंच अप्पाराव नलावडे, मल्लारेड्डी, पुंजाजी नलावडे, भीमराव नलावडे, संजय पुंड, संजय वहाटुळे, कृष्णा गावंडे, सुनील भाले, अतुल लहाणे, विरांग सोनवणे आणि इतरांची उपस्थिती होती. सय्यद लाल, MCN news, बाजारसावंगी.